चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील शाळांना मिळाला जिल्हा वार्षिक योजनेतून निधी. आमदार शिवाजी पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे फळ. वर्गखोली बांधणी आणि विशेष दुरुस्ती कामांसाठी होणार निधीचा उपयोग.
शिक्षण विभाग अंतर्गत सन 2025-26च्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांकडे लक्ष देत चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील शाळांसाठी तब्बल 9 कोटी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधा अधिक सक्षम आणि सुरक्षित करण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. या निधीच्या मंजुरीसाठी आमदार शिवाजी पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे फळ मिळाले असून या निधीचा उपयोग विशेष दुरुस्ती कामं तसंच नवीन वर्गखोल्या बांधण्यासाठी करण्यात येणार आहे. अनेक शाळांमध्ये वर्गखोल्यांची कमतरता आणि जुन्या इमारतींची जीर्ण अवस्था लक्षात घेऊन ग्रामीण शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी हा टप्पा महत्त्वाचा मानला जातोय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित, सुसज्ज आणि प्रेरणादायी शैक्षणिक वातावरण लाभणार आहे. पावसाळ्यात गळणाऱ्या छपरांपासून ते तडे गेलेल्या वर्गखोल्यांपर्यंतच्या अडचणींवर आता उपाययोजना होणार आहे. शिक्षक वर्ग आणि पालकांनी या निर्णयाचं स्वागत करत हा निधी ग्रामीण शिक्षणाचा चेहरामोहरा बदलणारा ठरेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. शैक्षणिक विकासासाठी धडपडणारे नेतृत्व म्हणून आमदार शिवाजी पाटील यांच्या प्रयत्नांचे स्थानिक जनतेने मनापासून कौतुक केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.